तू ही बा ऐ, कोण बघ इकडे बघ अय, चाऊमिन. हा रात को लुडल खाया, दिन पे चेहरे पे दिखा. आता आम्ही निघलो पनवेलला, कारण की आज आहे चैत्रालीच्या वटभरणीची shopping. Good morning मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu & chaitrali YouTube चॅनलवरती. आणि आता आम्ही निघलो पनवेलला, कारण की आज आहे चैत्रालीच्या वटभरणीची shopping. या सँडीला जेवण चालल्या. सकाळची शिवा देतो म्हणा. चप्पल कुठे पाहिजे? भेटली भेटली बाबा, अवतार नाही भगवतीचा. होली झाली तुझी होली. चला तर निघलो आता जायला. काय ग? आणि पप्पांचा काय चाललं बघू द्या. पप्पांचा इकडं चाललाय लोलवा लोलवी. हो साफ करायचा अक्का ना इथं या बनवायचा आहे. आणि या सिमेंटच्या गोणी चालवल्या वरती. पप्पांचा तिकडं लोलवा लोलवी चालली, बारीक बारीक पोरा जेवण.
हो, बारीक पोरं ती ना
ठीक आहे ना, त्यांचा वेगळाच चालले विषय काहीतरी तिकडं. चला आपण जाऊ, चल.
Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि इथे सगळा धुरला धुरला झाला, कारण की पप्पा बी शेतान तर आग लावली, कारण की शेत साफ करायला घेतलं, कारण की मांडव आमचा शेतान असणार आहे. मम्मी आणि हे गेलं पनवेलला, म्हणजे मला साडी वगैरे, म्हणजे ओटी भरायला लागते ती, ते वगैरे सगळं सामान मला मला बांगड्या बिंगड्या पाहिजे होत्या त्या. तर नाही म्हणा लागली भूक, तर मी आता जेवत नाही, मला आईस्क्रीम खाते.
आम्ही आहे ना फेसवनला आलो, मम्मीच्या बँकेने आणतो. त्यानंतर आम्ही ज्यूस घेतो याला. मस्तपैकी काहीच खाऊ पिऊन नव्हतो निघलो, म्हणून दोन ज्यूस घेतो.
किती?
मँगो.
इकडे आहे ना मी आईस्क्रीम घेतली, तर चला. आणि इकडे आहे ना मी घेतला अंडा भाकरी खावाला आणि पप्पांना पण दिला एक इथे जेवण. तर चलो.
पनवेलला पोचलो आम्ही सामान जायला आणि मम्मी आता चिठ्ठी देतो सामानांची. बघू दाखव काय काय सामान लिहिले. बाई बाई चिठ्ठी मोठी लिहून आणले मम्मीने सामानाची चिठ्ठी. आता मम्मी देतं. त्यानंतर आता मग आम्ही जाऊ पुढे लगे. आशू पण येतं अजून. आहे ना सामान भरून झालेलं आहे, आता सगळं पॅकिंग करायला लावलं इकडे सामान. आणि तिकडून आम्ही कांदा बटाटे जेवण आलो इथं. सगळं सामान भरून निघतो.
दालचिनी.
टायमाची पक्की.
यो धर, यो धर.
तुझ्या अंगात नाटका झाल्या.
ए अंगण नाटक, यो धर.
येऊ येऊ.
अरे सॉरी
ए नको नको नको.
पनवेलला आल्यावर आम्हाला उठवतो.
बोल.
आधी घरचे निघल्यावर नको उठवायला.
थांब र मेंटर.
फक्त मी झाला निघून जाणार आहे काल बोलतो म्हणा.
हिने फोन नाही केला घरांशी निघली तर वहिनीला आठवण पण दिली.
मला 12:30 वाजता, मला 12:30चा टायमिंग दिला.
घरांशी निघली तर फोन केला तर त्यांना उठवलं असतं अंग धावाला.
जे
मेरे को
क्या बोलना है, क्या
मी तुला भेट
12:30 का टाइम दिया,
बोलना है, क्या बोलना है, क्या बोलने का है,
गावायला तुझं
मेरे को 12:30 का टाइम दिया था, तो मेरे को 12:30 बजे उठाएगा तो कैसे
बोलने का क्या है?
बड्डेचे कपडे नाही
चलेगा?
ए भाई, रिक्शा वाले का भाड़ा दे दे, भेज दे घर पे.
जा जे.
रिक्शा वाले का भाड़ा दे दे, घर पे भेज दे.
कपडे घ्यायचे.
भाऊ घेतलं बोलता आणि
चला
भाडा
तुम्हाला
दोन शर्ट घ्या,
नाही
आणि सणला ना बोलत
चला आपण.
इतना है आता रिटर्न आता 1000 होती भाडा.
मम्मी पप्पांनी.
भाडा 1000 होईल.
आपण
ठेव.
यानं चिंदी त्याला पनवेलला
प्रायव्हेट आहे ना ट्रेन.
आई ठेव ठेव.
असते
यानं
इकडे हे दोन आल्यान
गाडीच चालू झाली नाही.
यांचा खरं सांगा काहीतरी पॅटलेला तुमचा घरी जा.
नाही
अरे आले आल्या तू कुत्री सारखी माझ्यावर धावलीस, तू काहीतरी पॅटले असेल तेव्हा धावलीस ना, कारण की तुम्ही भाऊंचा राग माझ्यावर काढला, मला दिसतं सरळ सरळ.
ना शपथ ना.
आमचा काय तर झाला, गाडीच चालू झाली नाही का चाललो.
हीच गाडी घेऊन फिरू त्याला पनवेलला आता.
ये ठेव.
हीच गाडी घेऊन फिरायची. चला ड्रायव्हर गाडी निघालो.
ये ठेव जा आधी.
हा ते ठेवतो.
भाडा लेगा 2-3 हजार.
पैसे द्यायचे ना.
आम्ही ना गाडी बदलली आणि निघलो आम्ही आता भाऊंचीच रिक्षा.
मीटर बॉल दे.
शर्ट बघायला
हो इथं घ्या साईडला. तिथं आपण कपडे फिटिंग करतो तिथं.
इथं साईडला जा, हिला कपडे फिटिंग करायचं भाभीला.
भाकरिया.
आल्या आल्या पिसाळलेस माझ्यावर, तुला टंगरी ठेवीन की मी. आता आम्ही ना इकडं साड्या बघायला आलो, तिकडं नुसत्या साड्या पसरल्या. जा अशू तिकडं बघून ये जा.
दोन तीन हजार ते
इकडे साड्या बघतो आम्ही, मम्मी इकडे बघतो बसून. आम्ही ना आता मिसल खायला बसल्या. ब्लर झालीस तू. मिसल घेतल्या आम्ही दोन, याही वडापाव पण खाल्ल्या पहिले.
होय आई ना तुम्ही ना खाल्ला ना तो काय वडापाव.
नाही.
तू चल चल निघ तिकडं.
वा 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 वा
हल.
आम्ही नाही काय घाला.
लोकांची गाडी झालं.
आपण नाही ना खाल्ला? नाही नाही हिनी खाल्ला नाही, हिनी तरी खाता आमच्याशी पण.
वा वा वा. मी खायतच ना पण.
आता
आहे ना, मी आता घेतली गरम करून पोली खावाला आणि या काय अजून आलंच नाही. आणि मला वाटते बाहेर आहे ना, म्हणजे JCBचा काम, म्हणजे शेत अख्खा साफ केला कारण की आपलं मांडव इथं असेल म्हणून. चला मी जाते आता पोली खाऊन.
मिसल वगैरे खाली, त्यानंतर आता निघलो घरी अस्वलीला घेऊन.
अस्वलीचा पाऊस कोण?
भालू.
भालू नाही.
मग
काय बोलतात मम्मी त्याला? चुचुंदर.
चिचुंदर विचुंदर नाही, भालू. पण भालूची दारी ओसपटली चांगलीच.
अर्धाशी काप तिला.
अरे आवडी बारीक केली तरी तीच माझ्या
केप नाही, चल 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 तू.
अरे ओटांचे ते ओटांचे
अंगाशी आली, आता कापणार नाही.
हा ते जाताना केस.
मोठांची इथं नको. ना तोंडान जाणार. चला, आता जातो आम्ही घरी. घरी गेल्यानंतर मला डबल जायचं आहे खारघरला. आईस्क्रीम का ऑर्डर देने को जाने का है बाबा.
मी पण आहे ना, आईस्क्रीम खायला खूप वाटतं.
न जेवण येईन मी, तू नको बरोबर या कष्ट करायला. आणि सगळं काम झाल्यानंतर खारघरला आलतो आणि मी नाही ना आता सोडा घेतले पियाला, काला खट्टा. आणि मी नाही ना काला खट्टा सोडा घेतलाय मस्तपैकी. चाललो घरी पीत पीत, फिलिंग टायर्ड.
आहे ना सगळं आता आम्ही खाता. मी घेतली शेवपुरी चटणी, मम्मी तर खाता भेल. बाकीच्या आता आई बींचा खाऊन झाला, इकडे पप्पा पण खाता, आईंचा पण खाऊन झाला आणि सोंडे भाऊ पण आलं शेवपुरी.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu & chaitrali YouTube चॅनलवरती. लाट लागली, पडला गाली. तर आता इकडं सगळी बसल्यात बसल्यात, म्हणजे इकडं दोन झोपल्यान, एक इकडं झोपले, एक तिकडं झोपले. चल रे बाबा.
वापस पाहिजे.
बाबा, मम्मी इकडे चाय बनवतो, सुबह सुबह चाय.
सुबह सुबह आज उठले ना अवकालीचे.
आज लय लवकर उठला. मी झोपलेलो, तुला कोणी आणलेला उठवायला? म्हणा न्यायचा होता वापसला.
हो, शाना नाही तू. तू कायची कामाचा मग हा.
आणि मम्मी सकाळ सकाळ भरामले.
आता का मला बोललास? आता का मला बोललास?
गप ना भोंगे तू. ही बा ऐ, कोण बघ इकडे बघ, अय, चाउमीन. हाँ, रात को लूडल खाया, दिन पे चेहरे पे दिखा.
ड्रेसिंग तरी यांची याला सँडोला इन केलाय.
सँडो इन करून पप्पा बसले ना तिकडे. तुझा बघ आधी, तुम्ही माझी टी शर्टींचा कुदारा कारा घेतली, त्याचा काय? तू नेपाल से आई हुई दिख रही है मेरे को.
काय सांगू का नको सांगू? लावशाल ना हो इथं आजोबाचा.
झाला डोकरा झाला बापू, बापूस डोकरा झाला.
मी तिला सांगलं ना, मम्मी पप्पा पुरतंच सांगलं ना, आपल्या दोघांपुरतं.
ए ए मम्मी चल, आम्ही चाललो पनवेलला. आता पनवेलला जायचं आम्हाला भाजी बिजी आणायला. तुम्ही बघत राहा इकडं पण तिकडं पण. आम्ही मार्केटमध्ये येऊन वांगी, फ्लावर आणि इकडे सगळं सामान घेतलेलं आहे मम्मीने. याच्यामध्ये मशरूम आहेत. आता डबल अजून सामान आणायचं आहे, तो चालू मार्केटमध्ये. मी थोडा अजून सामान घेतला आम्ही. मिरच्या घेतल्या त्याला, अद्रक, सगळं घेतलं इकडे, करीपत्ता, मिरची विरची, शुकटाच्या शेंगा. चला, आता चाललो आम्ही हार आणायला. आणि आता आम्ही आहे ना अननस घेत आहोत. मम्मीनी फुलं घेतली ना मम्मी?
फुलं आहेत एक किलो.
फुलं आणि नारळ घेतले मम्मीनी. आता अननस घ्यायला आलो.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे. या पप्पा साफ करायला लागलेला ना मम्मी मी कोणाला तरी ठेवली. हा, आणि इकडं पप्पा आज गॅलरी. आणि इकडे आमचं अजून काल सगळं बांबू बंद झालं. आज मांडव म्हणजे कपडा लावतील. आज माई भाऊ नाही आला, कारण की आई भाऊला दुसऱ्या इथं पण बांधायला जावायची ऑर्डर आहे. म्हणजे आज बोलतात नंदूबाई असं सांगितले. आता बांधून नाही घेत. इथं आई बसले, त्या करताना बिड्डा साफ. आणि आरोही ताई आणि ताई आत्ताच उठल्या, बिचाऱ्यांना जबरदस्तीने उठवल्या. इकडं बघा, या इकडं, ताई इकडं.
माझं जरा आंघोळ नाही झाली.
आणि इकडे मम्मीने आहे ना अजून सामान आणला, मका विक. आता काय आलं मम्मी?
गजरा.
मग चले, आता आम्ही चाललो तिकडं दुसऱ्या मार्केटला गजरं घ्यायसाठी. मी आहे ना गाडीतच बसले आणि मम्मी गेली आता हार आणायला, आपला हार बोलतोय, गजरा आणायला. समोरच इथं गेले मम्मी गजरा आणायला. मी बोललो गाडीनंच बसतं म्हणजे पटकन येईल, नाही तर मम्मीला काय आतमध्ये नेल, म्हणून मी गाडीनंच बसलो. बरं लवकर गजरं घेऊन ये, पटापट जाऊ बरं आपण. मम्मीला घेऊन ये ना मी डीमार्टला आल्यावर डीमार्टला बिस्किट पुडा तुम्ही न्यालता ना पार्लेजी.
कमी आले ना बघा, मग बिस्किटला पुरा घे. नेले मग कमी आल्यावर तर.
डीमार्टला आल्या इकडं आम्ही आता जायला सामान सगळा, काही थंडा बिंडा काय लागल तो. आम्ही डीमार्टचे आहे ना पावडर, इकडं डबल थंडा बिंडा, कोलगेट बिलगेट घेतला, बिस्किटचा पुडा पण घेतला एक. डीमार्टच्या आम्ही निघलो, सामान विमान घेतला आणि आता चाललो घरी. एक एक लिंबू सरबत पिली मॅडमनी, लिंबू सरबत वगैरे पिऊन घेतला आणि चाललो घरी. पप्पांचा पण फोन आलता, काही काम आहे त्यांना पण, पटापट जाऊ चला.
आहे ना सोनट्या भाऊ घेऊन आला आम्हाला इडली आणि मेंदू वडा. ती घेता आम्ही आता खाऊन. तर चलो, आम्ही तिथं वाढता.
हा. हो, रेखाला सांग, रेखाला.
चला,
हो, रेखाचा नंबर काय ना माहिती
मस्त खाऊन घेताना माझी मेहंदी पण एकदम भारी. इकडे आहे ना आता मी जेवायला बसलो म्हणा. श्वेताताई आता भरवाला.
तीन टोप
आणि इकडे बघा, श्वेताताईना दाखवलंच नाही मग अशी. माझं स्टोरेजच फुल झालता. तुमच्या फोनमध्ये अर्धा ब्लॉक केलाय मग.
जे बाटल्यांसाठी टॅलेंट कडक होता रे. <laughs> चायला लेट आलं तुम्ही लय.
लेट पण थेट.
डायरेक्ट उभं गेलतो तिकून. ही लाव तिथं. धर. चला जाऊया, पाटलं काढू दे, चला.